सिन्नर बसस्थानक परिसरात सुमारे 200 मीटर अंतरापर्यंत खाजगी वाहन व दुचाकी वाहनांना नो पार्किंग असतानाही सध्या सिन्नर बस टर्मिनल परिसर हा खाजगी वाहनांसाठी वाहनतळ बनला आहे. त्यामुळे बस स्थानकात बसेस कमी मात्र खाजगी वाहनेच जास्त दिसत आहे. मात्र सिन्नरचे वाहतूक नियंत्रक कक्षातील पोलीस कर्मचारी नक्की शहरातील कुठल्या भागात आपले कर्तव्य बजावताय हा खरा प्रश्न उपस्थित होत आहे. सध्याच्या कोरोना काळात ST बस सेवा ही तुरळक प्रमाणात सुरू जरी असली तरी देखील या परिसरात खाजगी वाहनांना प्रवेश बंदी आहे आणि ती जबाबदारी आगार प्रमुख, स्थानक प्रमुख, सिन्नर पोलिसातील वाहतूक नियंत्रण कक्षातील अधिकारी वर्गाची असते की परिसरात कुठलीही खाजगी वाहने प्रवेश करू नये. मात्र सिन्नर बसस्थानक परिसराकडे पाहून यातील एकही अधिकारी आपले कर्तव्य इमाने इतबार करत नसल्याचे दिसत आहे. बसस्थानक परिसरात खाजगी वाहनधारक आपली वाहने मनाला येईल त्या ठिकाणी उभी करून दिवस दिवसभर बाहेर निघून जातात. दुचाकीस्वारही वाहने आडवी तिडवी उभी करून देतात. यामुळे बसस्थानकात बसेस कमी व खाजगी वाहनांचीच संख्या वाढलेली आहे. काही खाजगी वाहनधारक हे थेट बसस्थानकात जाऊन प्रवासी वर्गाच्या शोधात असतात. असे प्रवासी घेऊन ते पुढील प्रवास करतात. यामुळे सिन्नर आगाराचे मोठ्या प्रमाणात नुकसान तर होतेच होते, मात्र अशा व्यक्तींच्या वावर वाढत असल्याने प्रवाशांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. तरी संबंधितांनी वेळीच अशा खाजगी वाहनांना बसस्थानक परिसरात पार्किंगसाठी मज्जाव करणे अपेक्षित असून यात आगार प्रमुख व स्थानक प्रमुखांनी पुढाकार घेणे क्रमप्राप्त आहे. अन्यथा अशा वाहनधारकांमुळे कोरोना विषाणूचा फैलाव वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.